You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
युवकांच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये नवचैतन्य संचारले जाणार प्रशांत ओगले. युवक काँग्रेसमध्ये संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष कराळे यांच्यासह युवकांचा प्रवेश. काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाच्या ब्लॉक अध्यक्षपदी अक्षय गायकवाड यांची नियुक्ती. युवकांच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये नवचैतन्य संचारले जाणार आहे. सत्ताधारी पक्षांमुळे युवकांची वाताहात झाली असून हाताला काम नाही व श्रमाला योग्य मोबदला मिळत नसल्याची शोकांतिका आहे. हुकुमशाही पद्धतीने सर्व क्षेत्रातील प्रश्न गंभीर बनत चालले असताना युवकांना पुढाकार घेऊन परिवर्तन करावे लागणार असल्याचे प्रतिपादन युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांनी केले. युवक काँग्रेसमध्ये संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ कराळे यांच्यासह आशिष घोरपडे, ऋषिकेश थोरात आदी युवकांनी प्रवेश केला. त्यांच्या पक्षात स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाच्या ब्लॉक अध्यक्षपदी अक्षय गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन शेख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब भंडारी, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अकदस शेख, सागर इरमल, राजू शेख, प्रवीण गीते, अमित लोखंडे, तन्वीर शेख, आकाश लोखंडे, आशिष घोरपडे, ऋषिकेश थोरात आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन शेख म्हणाले, सर्व बहुजन समाजातील युवकांनी एकजूट करून शहरात काँग्रेसची ताकद वाढविण्याचे कार्य सुरू आहे. युवक काँग्रेसच्या माध्यमातून सर्व समाजातील युवकांना राजकारणात संधी दिली जात आहे. युवकांनी पुढील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षवाढीचे कार्य सुरू करण्याचे त्यांनी आवाहन केले.
आज आपल्या ahmednagar युवक काँग्रेसमध्ये आज आपल्या सर्वांचे सहकारी मित्र सोमनाथजी कराळे, जे संभाजी ब्रिगेडचं अनेक वर्ष या ahmednagar शहरामध्ये सातत्याने जिल्ह्यामध्येच ते संभाजी ब्रिगेडचं काम पाहत आहेत. परंतु जरी ते संभाजी ब्रिगेडमध्ये काम करत असले तरी त्यांचा विचार हा काँग्रेसशी जुळलेला आहे. आज त्यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवून आज आज त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं काँग्रेस परिवारामध्ये या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचे विचार ते घरोघरी पोचवतील असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. मी त्या कराळे पाटलांचं या ठिकाणी मनपूर्वक पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर त्यांना महाराष्ट्र लेवलवरती काम करण्याची संधी आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष कुणालदादा राऊत यांच्याशी यांच्याशी चर्चा करून आम्ही त्यांना लवकरात लवकर चांगलं काम करण्याची संधी या ठिकाणी देऊ. धन्यवाद.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.